बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे मास्तर यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेच्या शहर युवक युनिटच्या माध्यमातून आज दिनांक 27 मे 2024 रोजी आयुक्त जिल्हाधिकारी, माननीय पोलीस आयुक्त, माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका, उपप्रादेशिक अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना सोलापूर शहरात चायनीज हातगाडे हॉटेल अंतर्गत राजरोसपणे सुरू असलेल्या बेकायदेशीर नियमबाह्य घरगुती गॅसचा वापर, त्याचबरोबर शहरात हॉटेल, किराणा, कॅन्टीन व इतर व्यवसायाच्या ठिकाणी प्लास्टिक बंदी असून देखील सर्रासपणे सुरू असलेला प्लास्टिक पिशव्यांचा वापर, त्याचबरोबर संपूर्ण शहरात बेकायदेशीरपणे बालकामगार यांना कामाला ठेवून त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवून त्यांच्या गरिबीचा, आर्थिक हलाखीचा गैरफायदा घेत 8 ते 12 तास राबवून त्यांचे होत असलेले शैक्षणिक आर्थिक शोषण या गंभीर मुद्द्यांबाबत तत्काळ कारवाई करण्यात यावी असे लेखी निवेदन दिलंय. यावेळी शहर युवक अध्यक्ष रितेश अष्टूळ, शहर युवक उपाध्यक्ष सूर्यकांत पाटील व शहर महिला अध्यक्षा लैला अष्टूळ हे उपस्थित होते.
नमस्कार, मी रितेश तानाजी अष्टूळ, बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेचा शहर युवक अध्यक्ष. आज आमच्या संघटनेच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये राजरोसपणे सुरू असलेल्या जंक फूड्स, चायनीज फूड्स यासारख्या खाद्य विक्री हॉटेल हातगाड्याच्या ठिकाणी कमर्शियल गॅसऐवजी घरगुती गॅसचा वापर करून शासन प्रशासनाने दिलेल्या नियम व अटींचा उघडपणे उल्लंघन करण्यात येत आहे. त्याबाबत लेखी तक्रारान्वये या होत असलेला गैरप्रकार शासन प्रशासनाच्या समोर आणून त्याच ठिकाणी त्या हातगाड्या हॉटेल व्यवसायावर बालकामगार यांना ठेवून त्यांना अत्यल्प दरामध्ये 12-12 तास काम लावून त्यांचे आर्थिक, शारीरिक व शैक्षणिक शोषण करण्याचा हा प्रकार सुरू आहे. या ठिकाणी त्याचबरोबर शासन प्रशासनाने बंदी घातलेल्या प्लॅस्टिक पिशव्या वापरून शासनाचे त्या प्रकारे फसवणूक करीत आहेत. या ठिकाणी ते होत असलेल्या बेकायदेशीर कृत्याला कोणीही लक्ष देत नसल्याने व त्यांच्याकडून दुर्लक्ष होत असल्याने हा होणारा गैरप्रकारास थारा मिळत आहे. त्यामुळे आज आमच्या संघटनेच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधिकारी, पोलीस आयुक्त साहेब व सहकार कामगार आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यात येऊन या होत असलेल्या बेकायदेशीर कृत्याबाबत भरारी पथकाची नेमणूक करून त्या भरारी पथकाचा टोल फ्री नंबर सार्वजनिक करण्यात येऊन त्या टोल फ्री नंबरद्वारे होत असलेला हे गैरप्रकार थांबवण्यात यावे व भरारी पथकाच्या माध्यमातून इथे धाड सत्राचा वापर करून धाडी टाकून या ठिकाणी होत असलेला गॅसबद्दलचा, त्याचबरोबर बालकामगार यांच्या शोषणाबद्दल कडक कारवाई करून गॅसमध्ये होत असलेली फसवणूक व ते गॅस ज्या व्यक्तींच्या नावावर आहे त्या व्यक्तींच्या नावाचे गॅस रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यावेळी त्यांनी ही मागणी या धाड सत्राला नेमणूक करून त्यावर कडक कारवाई करण्यात येईल अशी तोंडी आश्वासन दिलेले आहे. जर असे नाही झाल्यास आमच्या संघटनेच्या माध्यमातून भविष्यात या होत असलेल्या गैरप्रकाराविरुद्ध आंदोलन व उपोषण करण्यात येईल अशी आम्ही त्यांना मागणी केली.